श्री संत कैकाडी महाराज विद्यालयात सेवालाल महाराज जयंती साजरी. बंजारा समाजातील लोकांना वचने, संवेदनशील वचने सांगून समाजात जनजागृती निर्माण करणारे व अंधश्रद्धेमुळे बंजारा समाजाची अधोगती होत आहे असे सांगून रूढी परंपरेवर प्रहार करणारे संत सेवालाल महाराज यांची जयंती श्री संत कैकाडी महाराज प्राथमिक विद्यालयात साजरी करण्यात आली. बाराहाळी येथे असलेल्या श्री संत कैकाडी महाराज प्राथमिक विद्यालयात वार शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी बंजारा समाजाचे आध्यात्मिक व धार्मिक संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष मान्यवरांच्या हस्ते संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अनु राठोड, कृष्णा राठोड, पल्लवी राठोड, श्रेया पवार, भूमी पवार, नंदनी राठोड, राहू राठोड या शालेय विद्यार्थ्यांनी समूह नृत्य सादर केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी राठोड तर प्रमुख पाहुणे सचिव सिद्धांत निवळी, नवराष्ट्र माझा संपादक सतीश वाघमारे, पास्टर गणेश राठोड, सुनील पवार, सचिन जाधव, बळीराम राठोड, बाबू राठोड आदी जण मंचावर उपस्थित होते. तसेच शालेय विद्यार्थिनींनी बंजारा समाजाचा पोशाख परिधान केल्याचे चित्र यावेळी पाहावयास मिळाले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक यशवंत असले, सहशिक्षक जमील शेख, एजाज शेख, सहशिक्षिका पवार, नीलाताई, दीपक दापकेकर यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, तरुण, महिला, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास नेवळे तर आभार सन्मुख म्हाडीवाले यांनी मानले.
नवराष्ट्र माझा, संपादक सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.